नमस्कार, स्वागत आहे Tasty Chav With Kavitaमध्ये. आज आपण बनवणार आहोत अशी रेसिपी जी सर्वांना हवे हवीशी वाटते, गरम गरम कुरकुरीत असे कांदा बटाटा भजी. चला तर मग सुरुवात करूया वेळ न घालवता आपली सोपी आणि झटपट रेसिपी. तर या ठिकाणी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अगदी पातळ कापून घेतलेले आहेत आणि 2 बटाटेही पातळ कापून कट करायचे आहेत. आता यामध्ये बेसन 1 कप, तांदळाचे पीठ 2 चमचे, तुम्ही तांदळाचे पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, हळद अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, 3 हिरव्या मिरच्याने 1 इंच आलं घेऊन याची पेस्ट केलेली आहे मी, ओवा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडंच घालायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. आता ह्यामध्ये एक चिमूटभर आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. आता सर्व मिक्स करून घ्यायचं. एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तर तेल चांगले गरम झालेले आहे, तर अशा प्रकारे आपल्याला तेलात सोडून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम आचेवर ठेवूनच चांगले आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, मध्यम आचेवर ठेवूनच आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता छान भाजलेले आहेत, तर काढून घेऊया. तर अगदी कुरकुरीत व क्रिस्पी झालेले आहेत. तर हे भजी तुम्ही टोमॅटो सॉस, चटणी, शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.